आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच 7 मधील स्वाध्याय मधील प्रश्न क्रमांक 1 ते 7 बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 बघा, सकारात्मक वर्ग वातावरण व नकारात्मक वर्ग वातावरण म्हणजे काय? सकारात्मक वर्ग वातावरणाचे महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. सकारात्मक वातावरण तयार करण्यासाठी तुम्ही काय कराल, असा प्रश्न तुमच्यासमोर आलेला आहे. याचे उत्तर आपण तुमच्यासमोर दाखवणार आहेत. त्यापूर्वी आपल्या Telegram ग्रुप आहे, आपला Rice Together नावानेच आहे, या ग्रुपला जॉईन करावे, जेणेकरून मी तुम्हाला असलेले काही प्रश्न तिथे तुम्हाला विचारू शकतो, तुम्हाला देऊ शकतो. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही चॅनल जॉईन करू शकता. आता प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचे उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर सकारात्मक वर्ग वातावरणाचे महत्त्व तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. सेम उत्तर तुमच्याकडे देण्यात आलेलं आहे. आता आपण पुढे जाणार आहोत. आता आपण बघणार आहोत सकारात्मक वर्ग वातावरणाचे महत्त्व. महत्त्व काय आहे सकारात्मक वर्ग वातावरणाचे हे आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. सेम याच पद्धतीने आपण हे लिहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. आपला Telegram ग्रुप आहे, त्या Telegram ग्रुपवर जाऊन आपण जॉईन करून घ्यावे, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स येत राहतात. तिथे मी तुम्हाला त्याची सर्व माहिती देणार आहे. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन क्लिक करून आपण चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग आपला प्रश्न क्रमांक 2 बघूया. सकारात्मक व नकारात्मक वर्ग वातावरणाचा बालकांवर काय परिणाम होतो ते तुमच्या शब्दात लिहा. तुमच्यासमोर उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. वर्गातील वातावरणाचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या मनोवृत्ती, शिकण्याच्या सवयी आणि व्यक्तिमत्व विकासावर होत असतो. आता कशा कशासाठी होतो ते आपण दिलेलं आहे. शिकण्याची गोडी वाढते, आत्मविश्वास वाढतो, सामाजिक कौशल्य विकसित होतात, सर्जनशील आणि विचारशक्तीला चालना मिळते, मानसिक आरोग्य सुधारते, शिस्तबद्ध स्वभाव निर्माण होतो, अभ्यासात प्रगती होते. नकारात्मक वर्ग वातावरणाचा बालकांवर होणारा परिणाम, शिकण्याचा उत्साह कमी होतो, आत्मविश्वास कमी होतो, आक्रमक किंवा अंतर्मुख स्वभाव वाढतो. अशा प्रकारचे आपण उत्तर लिहू शकतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, अंगणवाडी व्यवस्थापनातील अंगणवाडी सेविकेची भूमिका स्पष्ट करा. तुमच्यासमोर उत्तर दाखवण्यात आलेलं आहे की काय भूमिका असते अंगणवाडी सेविकेची. तर सेम याच पद्धतीचे उत्तर आपल्याला आपल्या रजिस्टरमध्ये लिहून घ्यायचं आहे.
या घटक संचामध्ये एकूण 7 प्रश्न आहेत या स्वाध्यायामध्ये. त्यातील आपण तिसरा प्रश्न बघत आहोत, अंगणवाडी सेविकेची भूमिका हा प्रश्न आहे, तो आपण लिहित आहोत. तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर लिहू शकता. इथं प्रश्न क्रमांक 3 संपतो. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 4 वर. वर्ग वातावरणाच्या घटकांची सविस्तर माहिती लिहा. वर्गवातावरणाचे एकूण 11 घटक आहेत. किती आहेत? 11 घटक. तुम्ही बघू शकता, शाळेची जागा म्हणजेच अंगणवाडीची जागा तुम्हाला लिहायचं आहे. शाळेतील वर्गखोल्या, वरांडा आणि आजूबाजूला उपलब्ध असलेली मोकळी जागा. जिथं शाळेची जागा झालेली आहे तिथं अंगणवाडी लिहायचं आहे आपल्याला, अंगणवाडीची जागा म्हणून. तुमच्यासमोर उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. तुम्हाला मी दिलेल्या प्रश्नाचे उत्तर कसे वाटते हे कमेंट्समध्ये जरूर सांगावे, जेणेकरून काही बदल असल्यास मी करू शकतो. आता आपण जाणार प्रश्न क्रमांक 5 वर. मुलांमध्ये स्वावलंबन येण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या कृती कराल ते सविस्तर लिहा. स्वावलंबन म्हणजे स्वतःचे काम स्वतः करण्याची आणि आत्मनिर्भर होण्याची क्षमता विकसित करणे. याचे उत्तर आपण लिहू शकतात. कोणकोणत्या आपण कृती करू शकतो, तर तुमच्यासमोर कृती दाखवण्यात आलेल्या आहेत. सेम कृती आपल्याला लिहायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6वा, पोषक आहाराबद्दल पालकांना कसे सजग करता येईल ते सविस्तर लिहा. याचं उत्तर तुमच्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे. काही अंगणवाडी ताईंचं म्हणणं आहे की उत्तर क्लिअर दिसत नाही, तर उत्तर क्लिअर दिसत नाही हा मुद्दा नाही आहे. आपलं नेटवर्क इश्यू असल्यामुळे तुम्ही ज्या नेटवर्कमध्ये असाल तिथं नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे ते उत्तर थोडं ब्लर होत असते, तर योग्य नेटवर्कमध्ये गेल्यानंतर स्पष्ट दिसते. चला, या घटक संच 7 मधील शेवटचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 7वा, सकारात्मक वर्ग वातावरणात वैविध्यपूर्ण म्हणजे बदल राहणारे सजावट साहित्य हवे असते. आपल्या अंगणवाडीचा आणि त्यातील उपलब्ध साहित्याचा वापर करून ही विविधता कशी आणता येईल याचा विचार करून विविध उदाहरणाची नोंद करा. या शेवटच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. हळूहळू येत आहे उत्तर सर्व, तुम्ही बघू शकतात. समर्पक असे उत्तर मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा आणि आपल्या इतर अंगणवाडी ताईंकडे सुद्धा शेअर करत चला. धन्यवाद. इथं घटक संच 7 संपतो.